NANDURBAR शहरामध्ये ईदच्या जुलूस दरम्यान दोन गटात झालेल्या दंगल परिस्थितीचा नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी आढावा घेतलाय. रात्री उशिरा नंदुरबारमध्ये दाखल होत त्यांनी दंगलग्रस्त भागाची पाहणी केली आहे. तसेच त्यांनी शांतता समितीच्या सदस्यांसोबत बैठक घेत त्यांचं म्हणणं ऐकून घेत त्या दंगलीतील उपद्रव्यांवर कडक कारवाईचा इशारा दिलाय. सोबतच या दंगलीच्या अनुषंगाने काही व्हिडिओ फोटो जर नागरिकांकडे असतील तर त्यांनी ते पोलीस दलाला देण्याचं आवाहन त्यांनी केलं असून असे व्हिडिओ फोटो देणाऱ्याचं नाव गुपित ठेवलं जाणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्या समवेत नंदुरबारच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस असा मोठा फौजफाटा होता. विशेष म्हणजे आज एकाच दिवसात उत्तर महाराष्ट्रात 3 शहरामध्ये अशा पद्धतीचे ईदच्या जुलसादरम्यान दगडफेकीच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील घटनांमध्ये काही कनेक्शन आहेत का, याबाबत विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांना विचारणा केली असता त्याबाबत आम्ही तपास करू असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय.
उपद्रव्यांना.
आज संध्याकाळी ईद ए मिलादच्या जुलूसच्या दरम्यान काही समाजकंटकांच्याकडून दगडफेक झाली NANDURBAR शहरामध्ये. त्या अनुषंगाने आज आम्ही पाहणी केली आहे आणि जे सर्व दोषी आहेत त्या सर्वांच्यावर कडक कारवाई केली जाईल. मी आता NANDURBAR शहरातील सर्व सन्माननीय सदस्य, नागरिक, शांतता समितीचे मेंबर्स यांच्याशी चर्चा केली आहे. SP, collector, आम्ही सर्वांनी चर्चा केली, त्यांच्याशी शांततेचं आवाहन केलं आहे आणि आमच्याकडून कडक कारवाई केली जाईल आणि आपल्याकडे काय जर का माहिती असेल तर आपण द्यावी असं आम्ही आपलं आवाहन करतो माध्यमाच्या मार्फत.
एकाच दिवसात उत्तर महाराष्ट्रात 2 ते 3 घटना ह्या अशाच अनुषंगाच्या झालेल्या आहेत. काही कनेक्ट कुछ घटना हुई है, उसके पाहणी आपने उसका आपने देखा है सब, उसके बारे में क्या कहेंगे और क्या जो इनके उपद्रवी है उनको क्या मैसेज देना चाहिए?
आज शाम को 5 बजे के दरमियान NANDURBAR शहर में कुछ समाज कंटकों की तरफ से पत्थरबाजी हुई है और इससे जो ईद का जुलूस था उसमें ये सब हुआ है, तो उसके बारे में तहकीकात करने के लिए और देखने के लिए मैं आया हूँ. मेरे साथ SP और कलेक्टर मैडम भी है और हमने यहाँ के जो शांतता समिति सदस्यों से भी बात की, उन्होंने भी और हमने भी उनको शांतता के लिए आह्वान किया है. अभी शहर में शांति है और जो भी समाजकंटक है, जो भी गुनहगार है, उन पर कड़क कार्रवाई हम करने वाले हैं. और मेरा आपके माध्यम से के थ्रू मेरा आह्वान है, अपील है सब लोगों को कि आप शांति बनाए रखिए और जो भी इन्फॉर्मेशन है आप हमें देते रहिए, हम कार्रवाई कड़क करेंगे.